वाघोड येथे पिण्याच्या पाण्याचा टाकी आवारात घाणीचे साम्राज्य, ग्रामपंचायत प्रशासनाचे दुर्लक्ष. रावेर तालुक्यातील वाघोड गावातील गावाला पुरवठा होणाऱ्या पिण्याच्या पाण्याच्या टाकीखाली मोठ्या प्रमाणात लिकेज असल्यामुळे या ठिकाणी पाण्याचे तळे साचून असून घाणीचे साम्राज्य तयार झाले आहे. मात्र याकडे ग्रामपंचायत प्रशासनाचे दुर्लक्ष केल्याने ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. गावातील दुर्गानगर भागातील 1,40,000 क्षमतेची पिण्याच्या पाण्याच्या टाकीखालील आवारात कित्येक महिन्यापासून पाईपलाईनवर असलेल्या वॉलवर मोठ्या प्रमाणात लिकेज असल्याने मोठे तळे साचल्याने गावाला दूषित पाणी पुरवठा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदर परिस्थिती कित्येक महिन्यापासून असल्याने ग्रामपंचायत प्रशासन का दुर्लक्ष करत आहे असा सवाल उपस्थित केला जात आहे. गावातील सरपंच हे नोकरीनिमित्त रावेर येथे वास्तव्यास असल्यामुळे गावातील समस्यांकडे दुर्लक्ष होत असल्याने गावकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तसेच या टाकीला तयार होऊन बरीच वर्ष झाली असल्याने आता टाकीचा वरील भाग काही प्रमाणात कोसळला आहे. टाकीची मुदत संपली असल्याने ती केव्हा कोसळेल हे सांगता येत नसल्याने आजूबाजूच्या रहिवासी जीव मुठीत घेऊन राहत असल्याचं चित्र आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने याकडे दुर्लक्ष न करता लक्ष देऊन त्वरित उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थांमधून होत आहे.
ग्रामसेवक या डाऱ्याकडे दुर्लक्ष करत आहे, तरी सुद्धा ते लीक जोडताना आणि काही काही आरोग्यास धोका आहे, तरी लहान मुलं संडासी आणि त्याचा त्रास होत आहे, तरी कोणीही लक्ष देत नाही. त्यांना वारंवार सांगून सुद्धा या डाऱ्याचं पाणी पूर्ण गावात पोहोचत आहे आणि तरी हे यांना अर्ज वारंवार अर्ज करून काहीही फायदा होत नाही. सरपंच स्वतः रावेरला राहून सुद्धा तो गावाकडे दुर्लक्ष करत आहे. तरी आमची विनंती आहे की हे ताबडतोब लीक जोडण्यात यावं आणि या गावातली टाकी बंद करण्यात यावी आणि ते पूर्ण पाडून सुद्धा लोकांच्या घराला धोका आहे ते बंद करण्यात यावे. कर्मचारी, सदस्य, ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच हे दूषित पाणी होत आहे आमच्या गावामध्ये. 6-7 महिने झाले लीक झालेला आहे आणि टाकी पण निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. ते पूर्ण तिची मुदत संपली आहे आणि ते पडाव झालेली आहे. तरी शेजारी पाजाऱ्यांना ती केव्हा पडेल त्याच्या जीवास धोका आहे. तरी ग्रामपंचायतले अर्ज करून सुद्धा यावर कोणी दुर्लक्ष करत आहे.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी कमलेश पाटील, रावेर, जिल्हा जळगाव.
Loknayak news.